आता येऊ राहिले.
तुमच्यासोबतच मागं मागं पाय पाय बसून.
मी पाच निघल्यापासून फोन लावतो.
आरती केली,
हां हां हां. मोबाईल खाली होता, मी वरती होतो.
आरती केली का?
साईवालगी आणलेले आहे खायला. आमच्या पहिल्यापासून आले आता कशाचं
मुक्तीसंग्राम दिन आणि ह्या अन्यायाविरुद्धाचा उठाव झालेला आहे. अन्याय होऊ नये, गोरगरीब जनता मायेचं पांघरून तिच्यावरती पाहिजे, म्हणून हा सतरा सप्टेंबरचा मुक्तीसंग्राम दिन झालेला आहे. त्या दिवशी किमान हैदराबाद गॅजेटचं सातारा संस्थान, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आणि सगळ्या अंमलबजावणी व्हावी हे आग्रह मात्र मामाकडं आम्ही धरला. आणि पुन्हा पुन्हा तेच सांगतो की काही काहींना खूप नाद आहेत बाबा, काहीतरी अफवा पसरायच्या, खोटं नाटक काहीतरी पसरायचं आणि स्वतः छाती बडून घ्यायची आणि दुसऱ्या म्हणजे वितुष्ट आणायचं. हे जे गद्दाराची काही फळी असल्यासारखं म्हणतात ना त्याला, ते सहनच होत नाहीत गरिबाचे लेकरं काम केलेले, अफवा पसरायच्या आणि आपलं साधून घ्यायचं. म्हणून ते काल जो आपण शब्द वापरले, काल जे वापरले, तर तसं काही समाजाशी महाराष्ट्रातला मराठा समाज जो करोडोच्या संख्येनं आंदोलन करतोय सगळ्या अंमलबजावणीसाठी, गॅजेटसाठी, तीनही गॅजेटसाठी, मराठा आणि कुणबी यासाठी कुठेही या समाजाशी दगाफटका होणार नाही आणि लवकरच ते लागू होईल असं सांगितलं. पण सोळाचं रात्रीचं आमरण उपोषण होणार.
जी भेट घेतलेली आहे, काय नेमकी चर्चा झाली?
मनोजदादाची भेट मी आज नाही, नेहमीच घेतो. काय म्हणजे असं काही नाही की आजच आलो म्हणून. याच्या आधी बी उपोषणाला बसणं बसल्यानंतर त्यावेळेस बी भेटत होतो, आज बी भेटायला आलो, नेहमी भेटतो मनोजदादाला. त्याच्यामुळं असं काही विशेष काही असं ह्याने पण मनोजदादाने जे काही आपल्याला वक्तव्य केलं किंवा मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजांना काल बाईट दिलेली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतोय, उद्या मुख्यमंत्री येणार आहे, मुख्यमंत्र्याच्या कानावर आम्ही टाकणार आहे आणि लवकर समाजाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
हा.